चला, आज आम्ही निघालेलो आहे pune to satara Koregaon. चला, तुम्हाला दाखवतो, नवीन जागा दाखवतो. बघा, शेवटपर्यंत बघा, नवीन जागा दाखवतो. देवाचंच आहे बघा की कसं डोंगरावर आहे, मस्त सुंदर जागा आहे. तुम्ही बघितलं तर म्हणाल वा, तुम्ही तिथं तुम्ही बी जावाल तिथं. ठीक आहे, शेवटपर्यंत बघा, आम्ही कुठं निघालो तुम्हाला कळेल. शेवटला सांगेनच मी कुठं निघालो कुठं नाही ते, तरी तुम्हाला कळेलच. मस्त जागा आहे. चला आपण भेटूया आता तिथंच, डायरेक्ट डायरेक्ट तिथंच भेटूया आता. pune to satara निघालेला आहे, डायरेक्ट तिथंच भेटूया आता. देवीला देवीला निघालो, देवीला. तरी बघा, शेवटपर्यंत बघा. आणि चांगलं वाटलं तर सबस्क्राईब आणि लाईक आणि शेअर करा. ठीक आहे, thank you. Okay. बघा, इथं गाडी लावली आपली आता. मस्त इथून वर यायचं, मस्त आहे, एक नंबर सीन. बघा कसला खतरनाक आहे सीन.
होतं त्या दिवशी मागच्या वेळेस.
धरते हे धर धर धरतो धर धरतो धर.
का राहू दे की. नाही नाही, एवढं कुठं होत आहे.
हे पहा, हे बघा दरवाजा, इथून आत जायचं अंबाबाईचा मेन गेट. त्या बाजूला बघा कसलं सुंदर सुंदर नजारा आहे तेव्हा. हे बघा शेती बीती सगळं कसं मस्तपैकी दिसतंय. धुका आलेला आहे, मस्त दिसतंय ना. मला तर खूप भरपूर आवडलेलं आहे. चारी बाजूला सगळी आहे. इथं बघा पवनचक्की आहेत बघा, तुम्हाला दिसतेत का इथं? बघा हे पवनचक्की आहेत. त्याचा धुक्यामुळे काय दिसेना, आभाळ आलेला आहे, पण मस्त पवनचक्की आहे. पूर्ण डोंगरात पवनचक्की आहेत त्या. मस्त जरा साफ झाल्यानंतर मी तुम्हाला दाखवतो. एक नंबर दिसतं बघा. हे पहा, आपण आलो मंदिराच्या आत. आता त्या गेटमधून आत आलेलो आहे. बघूया आता. मस्त सुंदर झाड बीड सगळं आतमध्ये एकदम. हे गेटमधून आत आलेलो आपण बघा. मस्त, एकदम मस्त, एकदम मस्त बघा. चारी बाजूला असं सगळं धुकं धुकंच झालेलं आहे सगळ्या डोंगरावर. मस्त बघा हे मंदिर आहे बघा, लय भारी वाटतं इथं, शांत असं वाटतं. हवा बिवा एक नंबर आहे. बघा इथं मग वर चढलं का नाही, ते जपून चढायचं, इथं धरा बिरा काय जागा नाही ना. होय, सगळं मस्त वाटतंय ना, कसलं भारी वाटतंय. हे सुंदर नजारा बिजारा. होय, इथे बी छोटंसं एक मंदिर दिसतंय मला, छोटंसं एकदम बारकं पुढच्या डोंगरावर आहे.
मस्तच एक नंबर. इथं पवनचक्की आहे, पूर्ण डोंगरावर पवनचक्की असते त्या. तर पाय जर साफ झालं का नाही की मग तुम्हाला दाखवतो, मस्त वाटतं. हे मंदिर बघा, हे मंदिर आतल्या आतलं. आज पाऊस नाही म्हणून जरा बरं वाटतंय, असं फिराय बिराय भेटतं. पाऊस नाही अजिबात आज, जरा चांगलं वाटतंय आज. मस्त मंदिर आहे ना बघा, चारी बाजूला सगळं एकदम धोकं धोकं झालेलं आहे. मस्त वाटतं, एक नंबर वाटतं. तुम्ही या कधी इकडे या, एकदा भेट द्या. अंबाबाईचं मंदिर आहे मस्तपैकी उंच डोंगरावर, मस्त वाटतं, एकदम शांत वाटतं, एकदम भारी, एकदम म्हणजे हे एक नंबर वाटतं. मला तर भारी वाटलं, आता तुम्हाला कसं वाटतंय माहीत नाही, तुम्ही येऊन एकदा बघा कसं वाटतंय, काय आहे काय नाही ते. इथं बघा आमच्यातली बसले आहेत बघा, आमची फॅमिली सगळी इथं. त्याच्यात ती ओटी वगैरे काढते देवीची, निवद वगैरे काढायचं चाललेलं आहे.
तशीच ओटी बांधून ठेवली मी ते कॅरी बॅगमध्ये बांधतेस का? देतेस का असं मोकळं देणार? हां, हळदी कुंकू पण आहे त्यातच टाकलं मी ओटीच्या ह्याच्यात हळदी कुंकू ठेवते. आता काय पाहिजे ना ते वाढले पीठ. सिद्धीला कशाला तूच ठेवायचं.
ते सोड.
हां, गाठ पडायला मला वाटलं देऊ नये म्हणतेस ते. ते स्वतः ठेवायचं.
घेऊन चल ते पिशवी परत.
उद्या त्यांचं
निवांत मग पाया पडता येतं दर्शन करता येतं.
मग काय.
हा बघा सुंदर नजारा आहेत ना बघा. तुम्हाला ट्रॅकिंग करायचं असलं ना मस्त आहे आपलं, मस्त आहे. इथून इथं गाडी वगैरे लावायची तर मस्त जागा केलेली आहे गावाल्याने. इथून पायऱ्यातून आतमध्ये वर यायचं. तुम्हाला खाली गेल्यावर दाखवतो आणखी कुठं कुठं वर येतं ते. इथं आपली गाडी पांढरवट दिसते, रविवार रोड आहे, रोडच्या तिथं गाडी लागलेली आहे आपली. म्हणजे वर गाडी बी ती खाली जाऊन चालत येऊ शकता तुम्ही. दोन्ही बी आहे, दोन्ही पर्याय आहेत. चालायचं असलं तर चालत येऊ शकता, गाडी असेल तर गाडी घेऊन येऊ शकता, काही प्रॉब्लेम नाही आहे. तुम्हाला जसं सोयीस्कर वाटेल तसं. मंदिर
पाणी नाही ह्याच्यात आहे, पण हे बंद आहे ना.
ते बंद आहे.
टक बंडू.
चला आमचे झाले आता जेवणाची वेळ. जेवण करून जेवण घेऊनच आलेलो घरून. पोळी, आमटी, भात घेऊन आलेलो. या जेवायला सगळेजण, जेवण करा या, पोळी खायला या.
पाणी बाजूला ठेव.
त्यात भात आहे सारखं भात बघ, मी एक भाकरी आणली माझ्यासाठी मी आणले, मला पोळी बिघडते.
भाकर आणलीस का? बरं.
हे दे पोळी.
ती ताट दे, ताट.
ते ताट ताट ह्यांना चालतंय ते पोळ्या.
हलव असं जरा आमटी आणि वाटीतच दे आमटी. ठीक आहे ना, बस.
पोळ्या दोघांमध्ये देऊ का तुम्हाला?
दे अजून एक ताट आहे की.
आमच्या दोघांपुरतं.
हो, ताट आहे त्याच्यात.
सिद्धीला एक पोळी दे.
ठीक आहे.
मामा.
मी पण एक घेतलं. पप्पाला ह्यात द्या आमटी. लय वाटीत घेते ते.
नाही, मला वाटत नाही. चालतंय, दे कशात.
हा बघा पायमार्ग, तुम्हाला म्हटलं ना वरून मी इथं इथं बघा पायमार्ग, ट्रेकिंग करायचं असलं तर तिथं गाडी लावायची आहे का तिथं इथं गाडी लावायची आणि इथून असंच ट्रॅक करत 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 वर यायचं. पायमार्ग यायचं असलं तर कोणाला पायांचे. हे बघा मी म्हटलं होतं ना पवनचक्क्या सगळीकडे डोंगरात, अख्ख्या डोंगरात आहेत, पुढ समोरच्या डोंगरात ह्या पवनचक्क्या आहेत बघा, मस्त वाटतं. इथं बघा थांबलो जरा, फोटो सेशन ते केलं जरा फॅमिली बरोबर, फोटो वगैरे काढले. इथं थोडं खाली आलो, बघा हे मंदिर आहे बघा, मंदिराच्या खाली आलो थोडा मी. तिथं उभं राहिलं तर पार्किंगला जागा आहे, जास्त गर्दी असली तिथे पार्किंगला जागा आहे बघा. हे बघा सगळी चालत चालत निघालेत, मी एकटाच गाडीतनं निघालेला आहे. सगळी म्हणली चालत चालत आम्ही येतो, जरा जेवण वगैरे केलंय, चालत खाली खाली येतो. हे बघा मंदिर आहे बघा, सगळी म्हणले आम्ही चालत चालत येतो, म्हणलं चालतं या या. खाली जायचं ना, चाल चाल या.
आता तुम्हाला कळलंच असेल आम्ही कुठं आलेलो ते, तरी बी सांगतो तुम्हाला. satara जिल्ह्यातील किन्ही म्हणून एक गाव आहे छोटंसं. किन्ही गावात आंबेबाईचं मंदिर आहे. त्या मंदिरात आमचं कुलदैवत आहे, ती कुलदेवी आहे आमची अंबाबाई. तिथं आलेलो आम्ही. तुम्ही बी या एकदा भेट द्यायला. खूप मस्त आहे नजारे, खूप मस्त आहेत. मस्त वाटतं इकडं जरा. उंच डोंगरावर आहे, पाऊस नव्हता म्हणून आज भरपूर छान वाटलं. या तुम्ही एकदा भेटायला. आणि व्हिडिओ आवडला असला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा, अवश्य करा. सबस्क्राईब तर अवश्य करा आणि लाईक बी करा. ओके.